मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा गाजणार आहे. यावेळी सामना होतोय मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस विरुद्ध मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये. एकोणतीस ऑगस्टला मुंबईकडे निघणाऱ्या मराठा मोर्चाने राज्याच्या राजकारणात कोणते वादळ उठणार, इथे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, फडणवीस विरुद्ध जरांगे पाटील या सामन्यात कोण जिंकणार? कमेंट करून कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या काही वर्षात मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी अनेक ठिकाणी आंदोलने केली आहेत. त्यांच्या आंदोलनादरम्यान झालेला लाठीचार्ज अजूनही मराठा समाज विसरलेला नाही आणि तेव्हा गृहमंत्री होते देवेंद्र फडणवीस. त्या घटनेनंतर देवेंद्र फडणवीस यांच्यावर मोठी टीका झाली आणि मराठा समाजाच्या तीव्र रोषाला त्यांना सामोरे जावे लागले. याच पार्श्वभूमीवर जरांगे पाटील सातत्याने आरोप करतात की आरक्षण मिळवण्यात ज्या अडचणी येतात त्यामागे देवेंद्र फडणवीसच आहेत. याआधीच्या आंदोलनाच्या वेळी तत्कालीन मुख्यमंत्री असणाऱ्या नेत्यांनी जरांगे पाटील यांना वेगवेगळ्या पद्धतीने आश्वासनं दिली आणि त्याद्वारे मराठा आरक्षण देण्याचा प्रयत्न केला, पण तरीही मराठा समाजाला अजून आरक्षण मिळालेलं नाही आहे. आता पुन्हा जरांगे पाटील यांनी एकोणतीस ऑगस्टला मुंबईकडे मोर्चा नेण्याची घोषणा केली आहे. त्यांनी सर्व मराठा बांधवांना मुंबईत येण्याचे आवाहन केले आहे. पण हे आंदोलन ज्या काळात होणार आहे तो काळ नेमका गणेशोत्सवाचा आहे. मुंबईत लाखो गणेश भक्त, वाहतुकीचा प्रचंड ताण, अशावेळी मोठा मराठा मोर्चा निघाला तर प्रशासनाची खरी परीक्षा होणार आहे. या आंदोलनामुळे थेट सामना होणार आहे मराठा नेते मनोज जरांगे पाटील विरुद्ध मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा. देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप आहेत की ते वेगवेगळ्या समाजातील नेते पुढे करून मराठ्यांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न करतात. अचानक पुढे आलेले काही नेते जे मराठा समाजावर टीका करतात त्यामागेही फडणवीस असल्याची टीका होत आहे. म्हणजे या मोर्चाचं रूप फक्त आरक्षण आंदोलन इतकंच न राहता राजकीय ताकदीची थेट चाचणी होणार आहे असं दिसून येत आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या गावातील आंदोलन ते एकोणतीस ऑगस्टचं मुंबई आंदोलन, मराठा समाजाने प्रत्येक वेळी मनोज जरांगे पाटील यांची साथ दिली आहे. यावेळी किती मोठ्या प्रमाणात मराठा समाज मनोज जरांगे पाटलांच्या बरोबर उभा राहतो हे पाहणं आपल्या सर्वांसाठीच उत्सुकतेचं ठरेल. मुंबई येथे होणाऱ्या मोर्चामध्ये मराठा बांधव जर मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले तर सरकारवर प्रचंड दबाव येईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री असल्याने पोलीस कारवाईची जबाबदारी त्यांच्यावरच येणार आहे. एक चूक झाली तर मराठा समाजात पुन्हा एकदा रोष वाढू शकतो आणि जर आंदोलन यशस्वी झालं तर मनोज जरांगे पाटील यांचं नेतृत्व आणखीन मजबूत होऊन जाईल.
म्हणूनच मित्रांनो, एकोणतीस ऑगस्टच्या या आंदोलनाकडे सगळ्यांच्या नजरा खिळल्या आहेत. मराठा आरक्षणाचा लढा कोण जिंकणार, मनोज जरांगे पाटील की देवेंद्र फडणवीस? तुमच्या मते काय होईल? मोर्चा यशस्वी ठरेल का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही या आंदोलनातील प्रत्येक गोष्ट, प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत.